नमस्कार मित्रांनो, gk Marathi तीनशे साठ मध्ये तुमचे स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत तीस जानेवारी दोन हजार सव्वीसच्या महत्त्वाच्या चालू घडामोडी, ज्या तुम्हाला येणाऱ्या सर्व स्पर्धा परीक्षांसाठी नक्कीच उपयोगाच्या ठरतील. चला तर मग वेळ न घालवता सुरुवात करूया. प्रश्न एक. आपला पहिला प्रश्न आहे, पंतप्रधान NarendraModi यांनी पीएम स्वनिधी या योजनेचे क्रेडिट कार्ड नुकतेच कोणत्या राज्यात लॉन्च केले? आणि याचे बरोबर उत्तर आहे सी केरळ. लक्षात ठेवा मित्रांनो, रस्त्यावरील विक्रेते आणि फेरीवाल्यांना औपचारिक बँकिंगशी जोडून त्यांना आत्मनिर्भर बनवणे हा या योजनेचा मुख्य उद्देश आहे. प्रश्न दोन. पुढचा प्रश्न इतिहासाशी संबंधित आहे. तीस जानेवारी हा दिवस कोणाची पुण्यतिथी म्हणून ओळखला जातो, ज्याला आपण हुतात्मा दिवस म्हणतो? योग्य उत्तर आहे बी महात्मा गांधी. तीस जानेवारी एकोणीसशे अठ्ठेचाळीस रोजी महात्मा गांधी यांची हत्या झाली होती, म्हणून त्यांच्या स्मरणार्थ हा दिवस पाळला जातो. प्रश्न तीन. वळूया तिसऱ्या प्रश्नाकडे. माओवाद्यांच्या विरोधात Operation Megaburu कोणत्या राज्यात राबवण्यात आले? बरोबर उत्तर आहे बी झारखंड. हे ऑपरेशन झारखंडमधील पश्चिम सिंहभूम जिल्ह्यातील जंगलात माओवाद्यांचे नेटवर्क तोडण्यासाठी राबवले गेले. प्रश्न चार. आशियातील सर्वात मोठा नागरी विमान वाहतूक कार्यक्रम Wings India दोन हजार सव्वीस कोठे आयोजित केला जाणार आहे? याचे उत्तर आहे डी हैदराबाद. विमान वाहतूक क्षेत्रातील नवीन संधींवर या कार्यक्रमात भर दिला जाणार आहे. प्रश्न पाच. पाचवा प्रश्न क्रीडा क्षेत्रातील आहे. ऑलिम्पिक काउन्सिल ऑफ एशियाचे नवीन अध्यक्ष म्हणून कोणाची नियुक्ती झाली आहे? योग्य उत्तर आहे बी जोवान बिन हमाद बिन खलिफा अल थानी. प्रश्न सहा. क्रीडा विश्वातून दोन हजार पंचवीस सव्वीसच्या हॉकी इंडिया लीगचे विजेतेपद कोणत्या संघाने पटकावले आहे? आणि विजेते आहेत सी कलिंगा लॅन्सर्स. त्यांनी अंतिम सामन्यात रांची रॉयल्सचा पराभव करून हे विजेतेपद आपल्या नावावर केले आहे. प्रश्न सात. पुढचा प्रश्न तंत्रज्ञानाशी संबंधित. विशाखापट्टणम रेल्वे स्थानकावर तैनात करण्यात आलेल्या भारतीय रेल्वेच्या पहिल्या ह्युमनॉइड रोबोटचे नाव काय आहे? याचे उत्तर आहे ASC Arjun. प्रवाशांची सुरक्षा वाढवणे आणि त्यांना मदत करणे हे या रोबोटचे मुख्य काम आहे. प्रश्न आठ. प्रश्न क्रमांक आठ. जगातील पहिला व्यापक कृत्रिम बुद्धिमत्ता म्हणजे ए आय कायदा कोणत्या देशाने लागू केला आहे? अगदी बरोबर उत्तर आहे बी दक्षिण कोरिया. ए आय तंत्रज्ञानात सुरक्षितता आणि पारदर्शकता आणण्यासाठी त्यांनी हे महत्त्वाचे पाऊल उचलले आहे. प्रश्न नऊ. नववा प्रश्न संस्कृती आणि पर्यटनाबद्दल. पांगसाऊ पास आंतरराष्ट्रीय महोत्सव कोणत्या राज्यात आयोजित केला गेला? याचे अचूक उत्तर आहे सी अरुणाचल प्रदेश.
आणि आजच्या क्विजचा शेवटचा प्रश्न. बीसीसीआयचे माजी अध्यक्ष इंद्रजीत सिंग बिंद्रा यांचे नुकतेच निधन झाले. तर सांगा, बीसीसीआयची स्थापना मुळात कोणत्या वर्षी झाली होती? पर्याय. याचे उत्तर आहे ए एकोणीसशे अठ्ठावीस. लक्षात ठेवा, बीसीसीआयची स्थापना एक डिसेंबर एकोणीसशे अठ्ठावीस रोजी झाली होती. तर मित्रांनो, हे होते आजचे महत्त्वाचे दहा प्रश्न. तुमचे किती प्रश्न बरोबर आले हे आम्हाला खाली कमेंट्समध्ये नक्की सांगा. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि आपल्या विद्यार्थी मित्रांसोबत शेअर करायला विसरू नका. अशाच दररोजच्या जनरल नॉलेजसाठी gk Marathi तीनशे साठ चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत अभ्यास करत रहा. धन्यवाद.